महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती कडून मी तालुका अध्यक्ष बोलत आहे. आज आम्ही इथं 4 डिसेंबर 2023 पासून पूर्ण अंगणवाडी सेविका मदतनीस सर्व भगिनी आमच्या संपावर आहे. या सरकारकडे आम्ही वेळोवेळी प्रत्येक वेळी निवेदन दिलेले आहे. आमच्या मागण्या काय काय आहे ते मी सविस्तर एकेकानं सांगत आहे, पण ह्या सरकारनं आजपर्यंत आमची कोणतीच दखल घेतली नाही. आम्हाला एक मंत्री सुद्धा भेटायला आले नाही. 4 डिसेंबर पासून पूर्ण आमच्या तालुक्यावाई जिल्ह्यावाई धरणे आंदोलन चालू आहे, मोर्चा चालू आहे. 1975 सालीपासून ही योजना सुरू आहे, तेव्हापासून आजपर्यंत फक्त 10,000 रुपये मानधन मिळतो. तर या सरकारला विचार करण्यासारखी गोष्ट आहे की 10,000 मध्ये खरोखरच महिनाभर एक कुटुंब चालते का? यांना थोडीशी का विचार येत नाही? त्यांचा तर एका दिवसाचं जेवणाचं बिल एवढं येते, तेवढं आम्ही महिनाभर कसं काय करायचं? या सरकारनं आजपर्यंत कोणती दखल घेतली नाही. जेव्हा तो आमची वाढ करते 500 आणि 200 रुपये 1000 रुपये अशी वाढ करते. आता साधारण भिकारी सुद्धा तेवढी भीक घेत नाही आहे, तशी हे आमची भीक आमच्या पदरात टाकत आहे. आज आम्ही आता पाणी डोक्याच्या वरून गेलेलं आहे. आम्ही आता कंटाळून गेलेलो आहे या सरकारला की आमच्या कोणत्याच मागण्या पूर्ण करत नाही. आज जर आमच्या ह्या मागण्या पूर्ण केल्या नाही तर आम्ही आमरण उपोषणाला बसू, असं मी सगळं अंगणवाडी कर्मचारी मदतनीस कडून मी त्यांच्याकडून बोलत आहे. या सरकारला थोडाही विचार येत नाही आमचा की आमच्या सेविकेला किती कामं आहे. आम्हाला मानधन नको, फक्त वेतन आहे, मानधन नाही आता, वेतन तर वेतन. आणि आम्हाला पेन्शन लागू करा. या आमदार खासदार मंत्र्यांना पेन्शन पाहिजे, यांना एवढी पगार राहते, 5 वर्ष सेवा करत नाही तर यांना पेन्शन पाहिजे. आम्ही 65 वर्ष काम करून आम्हाला पेन्शन नाही आहे पाहिजे का? आमचं 65 वर्षानंतर आम्हाला कोणते मुलं बाळ सांभाळू शकणार आहे का? या सरकारला थोडा विचार का येत नाही? त्यांना आमची महिलांना आज सावित्रीबाई फुले जयंती आहे, आज जयंतीला सगळ्या सावित्रीने ह्या सरकारनं रस्त्यावर बसायची वेळ आणलेली आहे. या सरकारनं थोडं तरी कुठं जनाची नाही तर मनाची तरी लाज वाटली पाहिजे असा मी निषेध करतो. आणि या सरकारनं आमचं जर कोणत्या मागण्या पूर्ण केल्या नाही तर आम्ही या सरकारचा निषेध करू. आमच्या मागण्या आहे, आम्हाला मानधन नाही वेतन पाहिजे. निदान वेतन नाही, कमसे कम आम्हाला 26,000 रुपये सेविकेला मानधन आणि 22,000 रुपये मदतनीस असे आम्हाला पगार वाढ तरी द्या. आमचं याच्यावर सुद्धा आम्ही समझोता करायला तयार आहे, पण हा सरकार कोणत्याच गोष्टीत बसायला तयार नाही. मीटिंगमध्ये येऊन बोलायला सुद्धा तयार नाही.
या सरकारला आम्ही असे काय मागितले? त्यांचे पर्सनल प्रॉपर्टीमधून तर आम्ही इस्टेट मागत नाही आहे ना. आम्ही आमच्या हक्काची लढाई मागत आहे. आम्ही जे काम करत आहे, सकाळी 10 वाजेपासून तर 5 वाजेपर्यंत आमच्या ड्युट्या राहते. त्याच्यानंतर संध्याकाळी 10 वाजेपासून मुख्य सेविकेचे फोन सुरू राहते, ऑनलाईन भरा, हे माहिती भरा, आधार कार्ड व्हेरिफिकेशन करा. रात्रीच्या 12 वाजेपर्यंत आमच्या भगिनी मोबाईलवर काम करत आहे. या शासनानं मोबाईल जे दिलेला आहे, खाली 1.5 GB रॅमचं दिलेलं आहे. मोबाईल देऊन आज 6 वर्ष झाले तरी तो मोबाईल चालत नाही. स्वतःचा मोबाईल घ्या आणि कामं करा. आज 20-20 हजार रुपये आम्ही मोबाईल कुठून आणणार आहे? 10,000 रुपये मानधन देत नाही आणि त्याच्यात ती म्हणते मोबाईल घ्या. रिचार्जचे पैसे 600 650 रुपये 3 महिन्याचे ते शासनाकडून आम्हाला फक्त 450 रुपये मिळते. 150 रुपये त्याच्यातले सुद्धा हा सरकार कपात करतो. विचार करा, हे किती सरकार बोगस आहे. ते म्हणते ना, रोजगार हमी, अर्धे तुम्ही अर्धे आम्ही, असे काम या सरकारनं चालवलेले आहे. या सरकारचा आम्ही निषेध करतो. या सरकारनं जर आमच्या मागण्या पूर्ण केल्या नाही तर आम्ही मतांवर तर बहिष्कार घालू, पण आम्ही आमरण उपोषणाला बसू. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
सरळ सरळ धरा. मागं पण, मागं पण.
हमारी युनियन, हमारी ताकद, हमारी युनियन, हमारी ताकद. महाराष्ट्र अंगणवाडी कर्मचारी कृती समितीचा, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीचा, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कृती समितीचा. वेतन हवे, वेतन हवे, मागण्या आमच्या पूर्ण करा. मागण्या आमच्या पूर्ण करा. मागण्या आमच्या पूर्ण करा. मागण्या आमच्या हक्काच्या, मागण्या आमच्या हक्काच्या.
अंगणवाडी सेविकांचा पुसदमध्ये लॉंग मार्च. विविध मागण्यांसाठी 4 डिसेंबर 2023 पासून चाललेला जो संप आहे तो संप शासनाला कळाला पाहिजे. या दृष्टिकोनातून पुसदमध्ये 3 जानेवारी रोजी सावित्रीबाई जयंती निमित्त अंगणवाडी सेविकेकडून मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा तहसील पासून छत्रपती शिवाजी महाराज चौक मार्गे नवीन पंचायत समिती पुसद या ठिकाणी नेण्यात आला. या ठिकाणी गटविकास अधिकारी पंचायत समिती पुसद यांना निवेदन देण्यात आले. या मोर्चा दरम्यान अंगणवाडी सेविका एकदम आक्रमक दिसत होत्या, शासनाविरोधात जयघोष करत होत्या. पुसदमध्ये मोर्चा चांगल्या प्रकारे झाला पाहिजे यासाठी अंगणवाडी कर्मचारी संघ यांच्या तालुकाध्यक्ष लीलाबाई काळे, अलकाबाई राठोड व तालुक्यातील अंगणवाडी सेविकांनी मोलाचा वाटा उचलला होता.
गोड बातमी. परमेश्वर देवणी परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो, आई तुळजा भवानीच्या चरणी प्रार्थना करतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. जय हिंद, जय श्रीराम. सर्वांना भविष्याच्या वाटचालीसाठी मनापासून शुभेच्छा आहे. सरकारी तुमच्या मागण्या मान्य करेपर्यंत आम्ही तुमच्या सोबत आहे. मागण्या लवकरात लवकर पूर्ण व्हाव्या अशी आमची इच्छा आहे. तुम्हाला पण शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. उमेदच्या सगळ्या सेविकाला 7,000 वाढ केली आहे. याच्याशिवाय ज्या मागण्या आहेत ते योग्यच आहे, पण क्रमाक्रमानं टप्प्याटप्प्यानं वाढ होत आहे. आता नवीन योजना काल चालू झाली. आता आपल्या 8 दिवसातच आपल्या इकडे त्याची नारी अंमलबजावणी होणार आहे. या 8 दिवसातच होणार आहे. त्याच्यात प्रत्येक बचत गटाला फिरते भांडवल म्हणून 30,000 रुपये भेटणार आहे. एका ह्याच्यात जवळपास 3-3 हजार बचत गटाला हा फंड भेटणार आहे. दुसरं वयोश्री योजना आहे. ज्या महिलांचं वय 60 वर्षाच्या वर गेलेलं आहे त्या लोकांनी फॉर्म भरून फक्त मार्च महिन्याच्या आधीच जवळपास 3,000 रुपये वार्षिक त्यांना भेटणार आहे. अशा विविध योजनांची अंमलबजावणी या 2 दिवसात 4 दिवसात होणारच आहे. याशिवाय तुम्हाला सगळ्याची एक आनंदाची बातमी सांगायची, तुमचा आवाज डायरेक्ट आम्ही तर भावनाताई मार्फत मुख्यमंत्र्यांकडे पोहोचूच, पण 20 तारखेच्या जवळपास मुख्यमंत्री साहेब वाशिमला येणार आहेत. त्यावेळेस तुमची समजा भेट झाली तर डायरेक्ट मुख्यमंत्र्यांचं तुमचं संभाषण करून द्यायची माझी इच्छा आहे. शक्य झाल्यास ती पण तुमची जी हे आहे निवेदन डायरेक्ट मुख्यमंत्र्यांबरोबर तुम्हाला बोलता येईल. तुमचे काही जे पदाधिकारी आहे, मेन मेन पदाधिकाऱ्याची मुख्यमंत्र्यांसोबत मी बैठक घालून द्यायचा प्रयत्न करतो त्या वाशिम येथे. आणि तुम्हाला यायचं असेल तर वाशिमला न्यायची व्यवस्था तर आम्ही करू, फक्त त्या ह्याच्यात तुम्ही आमच्यासोबत थोडं कम्युनिकेशनमध्ये राहा. त्या हिशोबाने आपल्याला आपल्या ज्या मागण्या आहेत ते लवकरात लवकर मुख्यमंत्री भावनाताई मार्फत मुख्यमंत्र्यांकडे देता येईल. आणि आपल्या या सगळ्या मागण्या पूर्ण होईपर्यंत आमची पूर्ण शिवसेना तुमच्या सोबत आहे. कारण मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलेलं आहे की सरकार कोणाचं असो पण तुम्ही नागरिकासोबत राहा, ज्यांना गरज आहे अशा गरजवंतासोबत तुम्ही राहा. भले आम्हाला शिंदे साहेबांचं भांडायचं काम पडलं तरी आम्ही तुमच्या.